मंडळी, राशीचक्रातील सातवी राशी आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. या राशीवर वायू तत्वाचे वर्चस्व मानले जाते. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्याचे शत्रू आहेत. ज्योतिषशास्त्रात तूळ राशीच्या लोकांना व्यावहारिकदृष्ट्या खूप विशेष मानले जाते. तूळ राशीचे लोक हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. अत्यंत अभिजाततेने गोष्टी कशा करायच्या हे त्यांना माहीत आहे. आज आपण तूळ राशीच्या लोकांच्या वैशिष्ट्यांबद्दल आणि उणिवांबद्दलही जाणून घेऊया. तूळ राशीचे लोक सामान्य उंचीचे असतात. त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. ते सौंदर्यप्रेमी आणि निसर्गाचे आकर्षक असते. त्यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण हे असतातच. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात ते निष्णात असतात. ते त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात हे लोक कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणे, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणे आवडते. त्यांच्या आयुष्यातील छत्तीस आणि अठ्ठेचाळीस वर्षे खूप महत्त्वाचे आहेत. तूळ राशीचे लोक मूडी स्वभावाचेही असतात. कधीकधी ते त्यांच्या आदर्शपणामुळे हुकुमशहा बनतात. अनेकदा दिसण्याच्या बाबतीत खूप पैसा खर्च होतो. ते इतरांसाठी स्वतःचे नुकसान करतात. तूळ राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. ते समाजाच्या हितासाठी अनेक चांगल्या गोष्टी करत असतात. त्यांच्या दिलखुलास व हसऱ्या स्वभावाने ते अनेकांना प्रिय असतात. या राशीचे लोक इतर राशींच्या तुलनेत खूप जास्त संवेदनशील असतात. रिलेशनशिपमध्येही लोक खूप जास्त रोमॅन्टिक असतात. या लोकांचे पार्टनर त्यांना खूप जास्त सहकार्य करतात. खोडकर स्वभाव असलेल्या राशीच्या लोकांना प्रत्येक नात्यात पारदर्शकपणा आणि स्थिरता हवी असते. इतरांच्या भावना देखील समजून घेणाऱ्या राशींच्या व्यक्तींना खूप चांगले मित्रसुद्धा असतात. या राशीच्या व्यक्तींना शिस्तप्रिय जीवन जगायला आवडते. चांगल्या वाईट गोष्टीतील फरक यांना लवकर कळतो. त्यामुळे हे लोक नेहमी चांगल्या मार्गावर असतात आणि जीवनात यशस्वी होतात. या राशीचे लोक निर्णय घेताना घाबरतात आणि त्यांच्यात संकुचितपणा दडलेला असतो. या राशीच्या व्यक्तींना खूप राग येत नाही, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून ते नाराज होत असतात. मंडळी, तूळ राशीच्या व्यक्तींच्या नावाचे पहिले अक्षर हे रा, री, रू, रे, रो, ता, तू, ते या अक्षरांपासून सुरू होणाऱ्या नावाचे लोक हे तूळ राशीचे असतात. या राशीचे चिन्ह तराजू असून ही राशी पश्चिम दिशेची द्योतक आहे. या राशीच्या व्यक्तींची कप प्रवृत्ती असते. या राशीचे पुरुष सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. त्यांच्या डोळ्यांमध्ये चमक आणि चेहऱ्यावर अनोखे तेज झळकत असते. त्यांचा स्वभाव स्थिर असतो. कोणत्याही परिस्थितीत ते विचलित होत नाहीत. दुसऱ्यांना प्रोत्साहन देणे, मदत करणे त्यांच्या स्वभावात असते. या व्यक्ती कलाकार, सौंदर्य उपासक व प्रेमळ स्वभावाचे असतात. मित्रांमध्ये ते लोकप्रिय असतात. काही वेळेस ते व्यसनाधीन बनण्याची शक्यता देखील असते. तूळ राशीच्या स्त्रिया मोहक व आकर्षक असतात. या स्त्रिया आनंदी आणि हसतमुख स्वभावाच्या असतात. बौद्धिक कामात त्यांना अधिक रस असतो. कला, गायन आणि घरकामात दक्ष असतात. छोटी मुले त्यांना खूप जास्त प्रिय असतात.
तूळ राशीचे लोक संस्कारी आणि आज्ञाधारक मानले जातात. खेळात आणि कलेच्या क्षेत्राची त्यांना आवड असते. ही मुले घरात राहण्यास जास्त प्राधान्य देतात. तूळ राशीच्या व्यक्ती ह्या सौम्य आवाजाच्या असतात. यांचा चेहरा सतत हसरा असतो. ऐतिहासिक स्थळांना भेट देणे यांना आवड असते. लग्नासाठी आणि व्यावसायिक कामासाठी तूळ राशीच्या व्यक्ती चांगल्या जोडीदार बनू शकतात. संगीत आणि प्रवासाची त्यांना आवड असते. मुलींना आत्मविश्वास असतो. गडद निळा आणि पांढरा रंग आवडीचा असतो. वादविवादात या व्यक्ती वेळ वाया घालवत नाहीत. तूळ राशीच्या व्यक्तींची मुले शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी बाहेरगावी जाण्याची शक्यता असते. या राशीच्या लोकांवर नवीन फॅशनचा लगेच प्रभाव पडतो. या लोकांना गाणी, संगीत, नृत्य आणि चित्रपटांमध्येही विशेष आसक्ती असते. या राशीच्या लोकांना सुव्यवस्थित महागड्या वाहनांमध्ये प्रवास करणे आणि फॅशननुसार कपडे घालणे आवडते. तूळ राशीच्या लोकांमध्ये निर्णय घेण्याची क्षमता कमी असते. ते कोणत्याही कामाचा निर्णय मोठ्या विलंबाने घेतात. या लोकांची निर्णय क्षमता इतकी कमकुवत असते की ते स्वतःचे निर्णय बदलत राहतात. परंतु तूळ राशीच्या लोकांना न्याय आवडतो. या राशीचे लोक त्यांच्या कार्यक्षेत्रात सतत बदल करत राहतात. या राशीच्या लोकांची बौद्धिक पातळी उच्च असते. ते कल्पनाशील असतात. तूळ राशीचा स्वामी शुक्र असल्यामुळे या राशीचे लोक कामजीवन आणि भोगप्रिय असतात. तूळ राशीच्या स्त्रिया सुंदर असतात. तूळ राशीच्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्राचा अशुभ प्रभाव असेल किंवा शुक्र दुर्बल स्थितीत असेल तर या राशीचे लोक व्यभिचार करू शकतात. या राशीच्या लोकांना पैशांची कमतरता नसते. त्यांना त्यांच्या जीवनातील सर्वोत्तम वाहन आनंद मिळतो. मंडळी, तूळ ही पुरुषप्रधान वायू तत्वाची चर राशी असून शुक्र हा राशी स्वामी आहेच. या राशीत मंगळाचे चित्रा नक्षत्र दोन चरण, राहूचे स्वाती नक्षत्र चार चरण व गुरुचे विशाखा नक्षत्र तीन चरण ही नक्षत्रे येतात. त्यामुळे तुळा राशीवर राशीस्वामी शुक्र आणि नक्षत्रांचे स्वामी अनुक्रमे मंगळ, राहू, गुरु यांचेही प्राबल्य आहे. त्यातही शुक्र राहूचा सर्वात जास्त, त्याखालोखाल गुरु आणि त्यानंतर मंगळाचा प्रभाव या राशीवर दिसून येतो. समाजप्रिय, सत्याची कास धरणारी म्हणून न्यायी वृत्तीची अशी ही राशी आहे. Tula Rashi ही कलासंपन्न वृत्तीची, समतोल प्रवृत्तीची असून या राशीचे लोक सौंदर्य प्रसाधने, कापड, कागद, स्टेशनरी, कटलरी, किराणा माल, फर्निचर, हॉटेल, लॉजिंग, बोर्डिंग, सराफ दुकान इत्यादी व्यवसायात यशस्वी होतात. तर न्यायाधीश, वकील, बँक मॅनेजर, टॅक्स प्रॅक्टिशनर म्हणून देखील तुला राशीचे लोक नाव कमवितात. तुला राशीच्या व्यक्ती व्यापारी वृत्तीच्या असल्याने मधुरभाषी आणि हजरजबाबी असतात. त्यामुळे आपले म्हणणे पटवून देण्याची हातोटी त्यांच्याकडे असते. तसेच ही लोक झटकन काम हातावेगळे करतात. जबाबदारी घेण्यास कचरत नाहीत. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधतात. ही राशी प्रेमळ व कौटुंबिक सौख्याची अभिलाष असणारी आहे.
जीवनाविषयी आनंदाने व प्रेमाने जगण्याची वृत्ती, हळव्या वृत्तीची पण कमकुवत मनाची नसलेली, माणुसकीवर प्रेम करणारी वृत्ती असे गुण या राशीत दिसून येतात. तसेच या राशीचे लोक स्वधर्माचे आचरण करणाऱ्या धार्मिक वृत्तीच्याही असतात. बुद्धिमान व्यक्ती तुला राशीच्या दिसून येतात. बौद्धिक क्षेत्रात काम करणारे शिक्षक, प्राध्यापक, पत्रकार परंतु धार्मिक श्रद्धा ठेवणाऱ्या व्यक्ती या राशीत दिसून येतात. काही प्रमाणात आक्रमक वृत्तीचेही लोक लोकही तुला राशीत दिसून येतात. काही बाबतीत चंचलपणा असला तरी विचार प्रवाही असतात. व्यवसाय वारंवार बदलण्याची सवय असल्याने आयुष्यात खूप उशिरा स्थिर होतात. वितंडवाद घालण्याची प्रवृत्ती आढळते. पुरुषार्थी परंतु आळशी स्वभाव असतो. तुला या राशीच्या व्यक्तींच्या कर्मस्थानी कर्क राशी असते. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र जलकारक ग्रह असून या व्यक्ती खाद्यतेल, पेट्रोलियम उद्योग या व्यवसायात दिसून येतात. तूळ राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे या व्यक्तीने नेहमी देवी लक्ष्मीची आणि देवी दुर्गेची उपासना करावी. प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात जावे. यावेळी मोगऱ्याचा गजरा किंवा गुलाबाचे फूल आणि सफेद मिठाई प्रसाद म्हणून घेऊन जावी. दररोज श्री सुक्ताची आणि दुर्गा चालिसा वाचावी. यामुळे देवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. शुक्रवारी दही, ताक, लोणचं असे आंबट पदार्थ आणि मांसाहार खाऊ नये. या दिवशी केवळ सात्विक आहार घ्यावा.